नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर चला तर आज मी तुमच्यासाठी अजून एक नाश्त्याची नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. अतिशय कमी वेळामध्ये तयार होणारा हा nashta अतिशय झटपट होणारा आणि महत्त्वाचं म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना नक्कीच आवडेल. रोज रोज नाश्त्यामध्ये काय बनवायचं हा प्रश्न तुम्हाला देखील पडत असला तर तुम्ही ही रेसिपी घरामध्ये नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. बघा, अतिशय जाळीदार होणारी नाचणीच्या पिठापासून अतिशय पौष्टिक अशी प्रोटीन भरलेली ही आंबोळी आपण आज घरच्या घरी बनवणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. लहान मुलांना देखील तुम्ही टिफिनसाठी हा पर्याय निवडू शकता, ही आंबोळी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये मी एक वाटी इथं नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. आता रवा तुम्ही जाडसर किंवा बारीक कोणताही घेऊ शकता आणि त्याच वाटीने मी इथं अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी हे तिन्ही मिश्रण आपण झाकण लावून मिक्सरला फिरवून घेऊया. तर बघा, 2 मिनिटं आपण मिक्सरला फिरवून घेतलं की हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर बघू शकता, एका भांड्यामध्ये मी काढून घेतलं हे मिश्रण. अजून थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकून छान असं हे मिक्सर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करूया आणि 10 मिनटं साईडला ठेवूया. त्यानंतर आपण इथं नारळाची चटणी बनवून घेऊया. तर मी इथं सुक्या नारळाचा किस घेतलेला आहे, 2-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, छोटा अद्रकचा तुकडा आणि मूठभर शेंगदाणे घेतले आहे कच्चे. आता तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी जर हरभऱ्याची डाळ वापरली तरीही चालेल. पाणी टाकून हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊया. तर फोडणीसाठी मी इथं एका तडका पॅनमध्ये तेल छान असं तापलं की याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे आणि हो 2 ते 3 तडका मिरची पण याच्यामध्ये टाकलेली आहे. आता हा तडका आपण ह्या चटणीवरती छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकता, अतिशय कमी वेळामध्ये आपली नारळाची चटणी पण तयार झालेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आंबोळीसोबत खाण्यासाठी चटणी शक्यतो पातळ ठेवा. आता त्यानंतर बघू शकता, 10 मिनिटं झालेलं आहे, आपले नाचणीचं पीठ छान असं भिजलं गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि अर्धा चमचा, छोटासा अर्धा चमचा आपण इथं सोडा वापरायचा आहे, खाण्याचा सोडा. तुम्ही इथं इनो सोडा पण वापरू शकता, दही देखील वापरू शकता. पाण्याऐवजी तुम्ही दही वापरलं तरीही चालेल किंवा ताक वापरलं तरीही चालेल. आता परत चमच्याने छान असं फिरवून घेऊया. आता आपण इथं आंबोळी तयार करून घेऊया. गॅस ऑन केला आहे. मी इथं डोसा पॅन घेतलेला आहे. डोसा पॅन छान असं तापून घेतला की त्यावर मी तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल नाही लावलं तरीही चालेल, पण मी इथं लावलेलं आहे. त्यानंतर मीडियम गॅसवरती छान असे चमच्याच्या साहाय्याने इथं आपण आंबोळी पसरून घ्यायची आहे. आंबोळी शक्यतो जाडसर असते बघू शकता, त्यामुळे जास्त न पसरवता मी छान अशी मीडियम आकारामध्ये आंबोळी छान अशी पसरून घेतलेली आहे. आता मीडियम गॅसवरती तुम्ही बघू शकता, 1 मिनिटामध्ये छान अशी या आंबोळीला जाळी सुटलेली आहे. आपण ही आंबोळी मीडियम गॅसवरती शेकून घ्यायचे आहे आणि मीडियम गॅसवरती छान अशी जाळी सुटली की तुम्ही बघू शकता आपण ही आंबोळी दुसऱ्या साईडने पण शेकून घेणार आहोत. शक्यतो ही आंबोळी दुसऱ्या साईडने शेकली जात नाही, पण आपण शेकून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मी आंबोळीची दुसरी साईड पण इथं छान अशी पलटी करून घेतलेली आहे आणि आपण दुसऱ्या साईडने पण शेकून घेऊया. शक्यतो जर तुम्ही मुलांच्या टिफिनला ही आंबोळी देणार असाल तर तुम्ही इथं तूप लावू शकता, जेणेकरून आंबोळी अगदी छान राहील टिफिनला. तर त्यानंतर बघा उरलेल्या मिश्रणाचे मी सर्व अशाच मीडियम गॅसवरती छान अशा आंबोळ्या इथं सर्व तयार करून घेतलेल्या आहे आणि या मिश्रणामध्येच म्हणजेच एवढी एक वाटी नाचणीचं पीठ आणि अर्धी वाटी रवा याच्यामध्ये माझ्या 7 आंबोळ्या इथं तयार झालेल्या आहे. तुम्ही बघू शकता सर्व आंबोळ्यांना छान अशी जाळी सुटलेली आहे. सर्व आंबोळ्या, सर्व मेजरमेंट, सर्व साहित्य मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे रेसिपीमध्ये. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही बघितला असेल की सर्व व्हिडिओमध्ये किंवा या रेसिपीमध्ये मी काय वापरलं सर्व तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. त्यामुळे बघू शकता छान अशा खुसखुशीत जाळीदार आपल्या आंबोळ्या तयार झालेल्या आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही पण घरी एकदा नक्की ट्राय करा. खूप प्रोटीन असतं नाचणीच्या पिठामध्ये, त्यामुळे पौष्टिकता पण टिकून राहते आणि अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. बघू शकता फक्त एक वाटी पिठामध्ये आपण किती जणांचा, 4 ते 5 जणांचा नाश्ता तयार केलेला आहे. खूप छान अशी जाळी सुटलेली आहे आंबोळीला. त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा.